उडपी हॉटेलमध्ये मिळतो तसा एकदम मऊ आणि लुसलुशीत असा उपमा आपण आज करणार आहोत. नमस्कार, वैशालीच इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. एक वाटी रव्याचा मी इथं उपमा करणार आहे. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला मध्यम गॅसवर भाजायचा आहे. भाजताना मात्र तो रंग बदलणार नाही एवढी काळजी घ्यायची आहे. रवा भाजल्याचा एक सुगंध येतो, तसा सुगंध आला की आपण गॅस बंद करणार आहोत. रवा भाजलेला आहे, आपण आता तो काढून घेणार आहोत. एक पळी तेल इथं घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि उडदाची डाळ एक एक चमचा घातलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या घातल्या, एक कांदा बारीक चिरलेला. कांदा ट्रान्सपरंट झाला की अर्धा टोमॅटो आपण इथं घालणार आहोत. टोमॅटो घातलेला आहे. हिरवे मटार घातलेले आहेत. सध्या मटारचा सीझन चालू आहे. एक चमचा साखर घातलेली आहे. साखरेने देखील या उपम्याला छान चव येते. एक वाटी रव्यासाठी मी एक चमचा मीठ इथे घातलेला आहे. कमी झालं तर आपल्याला परत घालता येतो. आता भाजलेला रवा यात घाल घातलेला आहे. एक वाटी रव्यासाठी मी त्याच वाटीने तीन वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तिप्पट पाणी आपण इथे घालणार आहोत, त्याच्यामुळे उपमा एकदम मऊ होईल आणि व्यवस्थित शिजेल आणि बराच वेळ अगदी गार झाल्यावरही तो मऊ राहील, म्हणून तिप्पट पाणी इथं आपण घालणार आहोत. तीन वाट्या पाणी मी इथं एक वाटी रव्यासाठी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
उपमा चांगला शिजलाय. आता वरून कोथिंबीर घालणार आहोत आपण, तसेच लिंबाचा रस घालणार आहोत. एक चतकोर लिंबाची फोडच मी यात घालणार आहे. लिंबाचा रस थोडासाच घालायचा, म्हणजे चतकोर लिंबाची फोड एक वाटी रव्यासाठी पुरेशी आहे. त्याच्यामुळे हलकासा आंबटपणा येतो, खूप आंबट होत नाही उपमा. आणि उपमा आता तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स देऊन नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. तसेच हा उपमा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की नक्की तो कसा झाला आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.